Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
एकट्या ठिकाणी काम करताना खरंच एक जोखड असतो अंगावर, ज्याला बैलांच्या मानेवरती आपण जोखड घेतो ना, तसं जोखड असतं. मी पाहिलं तर त्याप्रमाणे ते जोखडच होतं. याच्याशी बोलू नको, त्याच्याशी बोलू नको, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, याच्याबद्दल लिहू नको, त्याच्याबद्दल लिहू नको, असं RPI नेत्यामध्ये आठवले गटात मीच नेता, मीच नेता, मीच नेता असं झालेलं आहे आणि त्याचंच सगळं ऐकायचं असं.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटात फूट. जोसेफ डिसोझा यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरमध्ये जाहीर प्रवेश. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या जोखडाला कंटाळून जोसेफ डिसोझा यांनी आज सायंकाळी 7 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख यांच्या हस्ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular पक्षात जाहीर प्रवेश केला. जोसेफ डिसोझा हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटात ठाणे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष पदावर कार्यरत होते. डिसोझा यांच्या पक्षप्रवेशामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटात फूट पडल्याचे चित्र समोर आले आहे. यावेळी त्यांच्या पत्नी आशा जोसेफ डिसोझा यांनी देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया secular पक्षात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका युवा अध्यक्ष विकास वाडविंदे, वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे, वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिल्या प्रथम सर्वांना जय भीम.
जय भीम.
आणि माझं मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे मला पहिला प्रथम संधी दिलेली आहे. आणि प्रथम मी माझी ओळख देतो.
मी 2009 साली या ठिकाणी आलो वाशिममध्ये. वाशिममध्ये आल्यानंतर त्याच्या अगोदर मी BSTमध्ये होतो, 25 वर्ष तिथे सर्व्हिस केली. आणि BSTमध्ये आमचे लाल बावटा संघटना जी होती युनियन, त्या युनियनमध्ये युनियन पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी युनियनची कार्य केली, कामं केली. आणि तिथून मग सेवानिवृत्ती घेऊन या ठिकाणी आलो. वाशिम खूप आवडलं, वाशिमचे लोक पण आवडले. आणि तरी मी कुठे पक्षात तिथे नव्हतो, पण RPI आठवले गटाच्या लोकांनी मला हेरलं. मला त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये संधी दिली. त्या ठिकाणी मी आजपर्यंत कालपर्यंत तरी कार्य करतच होतो. आणि त्या ठिकाणी काम करताना खरंच एक जोखड असतो अंगावर, ज्याला बैलांच्या मानेवरती आपण जोखड देतो ना, तसं जोखड असतं. मी पाहिलं तर त्याप्रमाणे ते जोखडच होतं. याच्याशी बोलू नको, त्याच्याशी बोलू नको, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, याच्याबद्दल लिहू नको, त्याच्याबद्दल लिहू नको, असं. आणि माझा एक स्वभाव आहे की माझ्या अंगामध्ये एक सळसळतं रक्त आहे की जिथे अन्याय दिसतो तर त्या अन्यायाच्या बाजूने मी नेहमी उभा राहतो. मग तो दुर्बल असो सबळ असो ते बघत नाही मी. तो दुर्बळ जरी असला आणि त्याच्यावर अन्याय होत असेल, तो एकटा जरी असला तर त्या एकट्याच्या बाजूने मी नेहमी उभा राहतो. ठीक आहे, आज देशामध्ये भाजपाची सत्ता आहे आणि भाजपाचा मला पहिल्यापासून तिरस्कारच आहे. एक ख्रिश्चन म्हणून, कारण की त्यांनी आमच्या समाजावर खूप अत्याचार केलेले आहेत. इकडे नाही पण आपला वाशिम सोडून, ठाणा सोडून तर बरंच चाललेलं आहे. तुम्ही कधी बघत असाल, नाही बघत असाल. आणि तो काही जो हिंदुइझम बोलतात त्याच्यामध्ये ते लोक आपल्याला तुच्छच समजतात.
त्यांचा पहिला हल्ला असतो मुस्लिम लोकांवरती आणि त्यांना माहीत आहे मुस्लिम समाज म्हणजे एकदम भडक डोक्याचा आणि त्यांच्या मस्जिदीवर बोललं, कुराणविषयी बोलला तर ते भडकून उठतात. परंतु हल्ली असं झालंय की मुस्लिम समाजामध्ये पण आजकाल शिकले सवरलेली लोक आलेली आहेत आणि त्या यांच्या दुर्गुणांना, काव्यांना ते ओळखतात आणि आता ती शांत झालेली आहे. शांत नाही झाले तरी काही ना काही असतंच चालू त्यांचं, पण मुस्लिम समाज आता थोडं सबुरीने घेत आहे आणि जेव्हा त्याला उखे काढायचं तेव्हा तो काढतोच, विशेषतः निवडणुकीमध्ये. आणि असं असताना मी भाजपावरती नेहमी टीका करायचो आणि जे काही चाललेलं असेल त्याच्यावरती मी टीका करायचो. आणि माझा पहिल्यापासूनचा एक स्वभावच आहे की मी BSTमध्ये जरी होतो तर आमच्या युनियनचे बोर्ड असतात गेटवर, त्या बोर्डवर दर आठवड्याला नवीन मॅटर असायचं प्रस्थापनाच्या विरोधात आणि ते मॅटर आम्ही लिहिलं की कामगार आवर्जून ते वाचायचा आणि त्यांना ते पटायचं. ऑफिसरला पण बोलायचे, हा लिहितो कोण, लिहितो कोण, लिहितो कोण, पण त्यांना समजलं तर मीच लिहितो म्हणून. ते काय बोलायचे नाही. कधी काय कुठलं काम घेऊन गेले तर ते एखादा असेल तर तो आडीमागे करा, नाही तर सगळ्यांना आम्ही सरळच करायचो तिकडे ऑफिसर लोकांना. तर अशामध्ये तो एक माझा गुणधर्म आहे मला लिहिण्याचा आणि त्या लिहिण्यावरून आमच्या RPI पक्षामध्ये खूप वादळ उठायचं. ते वेळोवेळी मला दाबायचा प्रयत्न करायचे, असं नको, तसं नको, तसं नको. पण ठीक आहे, त्यांचं पण मी ऐकलं, मानलं, ठीक आहे. पण शेवटी फेसबुक तर माझा आहे, फेसबुक तर माझा आहे आणि त्या फेसबुकवरती मी लिहायचो. आणि तुम्हाला माहीत नसेल की या ठिकाणी जो वाशिममध्ये एक प्रकारे RPI नेत्यामध्ये, आठवले गटामध्ये एक नेतेगिरी, मीच नेता, मीच नेता, मीच नेता असं झालेलं आहे आणि त्याचंच सगळं ऐकायचं असं. आणि शेवटी काय माझ्या रक्तातच आहे की उचलून उठायचं. आणि त्याप्रमाणे गायकवाड सर, आमचे प्रवीण सर यांनी स्वतः डोळ्यांनी पण पाहिलं की मागच्या 10-15 दिवसामध्ये एका कार्यक्रमामध्ये मी जरा बोललो, ते त्यांना खटकलं. आता ते का खटकलं ते मला माहीत नाही, त्यात काय देण्या घेण्याचा पण प्रश्न होता आणि ते देणं देऊ नये म्हणून त्यांनी माझ्या विरुद्ध एक प्रचार चालवला. ठीक आहे, प्रचार चालवला, बोलत होते, सगळं करत होते, इथपर्यंत ठीक होतं. पण जेव्हा माझ्या तोंडाला काळा फासायचं त्यांनी हे केलं, तेव्हा मी ठरवलं का आता यांच्यामध्ये राहायचं नाही. आणि एक दिवशी मी प्रवीण केदारे सरांना बोललो, बाबा असं असं काय आता माझं मन नाही तिकडे, कारण की ते या थराला गेलेले आहेत, कारण त्या ठिकाणी वैचारिक अशी बुद्धीच नाही त्यांच्याकडे वैचारिक. आणि असं सगळं असताना मी तो निर्णय घेतला, यांनी पण त्या निर्णयाला दुजोरा दिला आणि आज मी त्या सेक्युलर पक्षामध्ये मी आणि माझी पत्नी आम्ही दोघे सहभाग घेत आहोत. आणि मला वाटतं ते मला सन्मानाने भागी करून घेतील अशी मी आशा बाळगतो आणि एवढे दोन शब्द बोलून
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.